परळी ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सौदागर सावंत यांचे रात्री बीड येथील स्वराज्य नगर परिसरात असणाऱ्या घराजवळच अपघाती निधन झाले आहे रोडवरील गतीचा अंदाज न आल्याने गाडी धडकली मध्यरात्री ही घटना घडलेली आहे आणि या घटनेचा सी सी टी व्ही व्हिडिओ समहाती आलेला आहे अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी संगीता इनकर बीड